अनपेक्षित. स्नेहा डोळे उघडले. तिला ग्लानीसारखे वाटत होते. पण कुठे आहोत काहीही समजत नव्हते. डोके जड झाले होते. हळूहळू तिला जाग आली. ती एका कॉटवर झोपली होती आणि बाजूला लोकांच्या बोलण्याचा आवाज येत होता. तिने पाहिले ती एका अंधाऱ्या दिसणाऱ्या खोलीत होती. तिथे आजूबाजूला जुने भंगार सामान पडले होते. ती उठून बसली. तिथे बाजूला चार जण दारू पीत बसले होते. त्यातला एक जण म्हणाला, "अरे ती बघ आपली शिकार शुद्धीवर आली वाटतं. कोण तुम्ही आणि मला का इथे आणले आहे? स्नेहा घाबरून त्यांना विचारत होती. ते चार ही मवाली गुंड होते. तिच्या जवळ आले. "कशाला म्हणजे? मज्जा करायला आणली तुला इथे. एक जण म्हणाला. "सोडा मला. मी कोणाची तरी बायको आहे. मला तुम्ही असं बांधून नाही ठेवू शकत. बायको? मग नवरा कुठं आहे तुझा? तो तर पळाला नामर्दसारखा. दुसरा एकजण हसत म्हणाला. "मला सोडा नाहीतर मी ओरडेन. स्नेहा घाबरत म्हणाली. "ओरड. इथे तुझा आवाज ऐकणारा कोणी नाही. ओरड. एक गुंड म्हणाला. मग एकाने स्नेहाचे हात बांधले. एकाने तिच्या तोंडात बोळा कोंबला. स्नेहाच्या अंगावरची साडी काढून फेकून दिली आणि एक एक करत ते चार नराधम तिच्यावर तुटून पडले. तिच्यावर अत्याचार केला. स्नेहा काहीही करू शकत नव्हती. मूकपणे अश्रू ढाळत राहिली ती. तिला आठवले 3 दिवसांपूर्वी तिच्या लग्नाचा पहिला वाढदिवस होता. मुकेश आणि तिने बाहेर फिरायला जायचा प्लॅन केला होता. संध्याकाळी मुकेश ऑफिसवरून आला तेव्हा स्नेहा छान नटून तयार झाली होती. ते दोघे मग शॉपिंगला गेले. रात्री डिनर करून जुहू बीचवर फिरायला गेले. एकमेकांचा हात हातात घेऊन ये समुद्रकिनारी बसले होते. आज त्यांची पहिली अॅनिव्हर्सरी होती. गप्पा मारत भविष्याची स्वप्ने रंगवत होते. अचानक एका बाईकवरून दोन गुंड तिथे आले आणि स्नेहाची छेड काढू लागले. मुकेश त्यांना प्रतिकार करत होता पण शेवटी ते मवाली होते. मुकेशचा प्रतिकार कमी पडत होता. थोड्या वेळात एक कार तिथे आली आणि स्नेहाला त्यांनी जबरदस्ती कारमध्ये घालून पळून गेले.
मुकेश हताशपणे जाणाऱ्या कारकडे बघत राहिला. मुकेशची आठवण येताच स्नेहा जास्तच रडू लागली. त्या दिवशी रात्री त्या चार लोकांनी पुन्हा स्नेहावर अत्याचार केले आणि तिला कारमधून घेऊन जाऊन एका सुनसान रस्त्यावर सोडून दिले. स्नेहा कशीबशी आपल्या घरापर्यंत पोचली. तिने दाराची बेल वाजवली. मुकेश आपल्याला बघून आनंदी होईल, कधी एकदा त्याला बघते असं स्नेहाला झाले होते. दार उघडले. समोर मुकेश उभा होता. त्याने स्नेहाकडे बघितले. अस्ताव्यस्त झालेली साडी, केस विस्कटलेले अशा अवस्थेत स्नेहा उभी होती. अहो. स्नेहाने त्याला आवाज दिला. तसेच मुकेश म्हणाला. हे बघ स्नेहा, मी तुला या अवस्थेत घरात नाही घेऊ शकत. काय बोलत आहात तुम्ही? अहो, मी तुमची बायको आहे. आत ये, बाहेर तमाशा नको. मुकेशने स्नेहाला आत घेतले. हे बघ स्नेहा, तुला त्या गुंडांनी पळवून नेले. 4 दिवस तू त्यांच्या ताब्यात होतीस. त्यांनी तुझ्यावर जबरदस्ती केलीच असणार. मला आता तुझ्याशी कसलाच संबंध नाही ठेवता येणार. स्नेहाला हा एक अनपेक्षित धक्का होता. अहो, आपण एक वर्ष एकत्र घालवली. त्या गुंडांनी मला नेले पण तुम्ही गप्प का बसलात? का नाही पोलिसांची मदत घेतली? स्नेहा, मला माझी इज्जत अब्रू अशी वेशीवर नाही टांगायची म्हणून मी कंप्लेंट नाही केली. पण आता तुला मी माझी बायको मानत नाही तेव्हा तू आता निघून जा. सोसायटीत कोणी तुला बघू नये असे मला वाटते. अहो, तुम्ही असे कसे बोलत आहात? आपलं लग्न झालं आहे. आता ते मोडले असं समज. मुकेशने तिला घराबाहेर काढले. आपल्याला कोणी बघू नये म्हणून स्नेहा पटकन तिथून बाहेर पडली. तिला स्वप्नातही नव्हते वाटले की मुकेश असा वागेल तिच्याशी. नवरा होता तो तिचा, त्यानेच तिला हाकलून दिले. यात तिची काय चुकी होती? मग नवरा म्हणून त्याने तिला वाचवायचा प्रयत्न का नाही केला? स्नेहा रडत रडत विचार करत होती. आता अशा परिस्थितीत ती कुठे जाणार? एकटी आई होती तिला. तीही 6 महिन्यांपूर्वी तिला सोडून गेली होती. निराश मनाने वाट मिळेल तिकडे स्नेहा निघाली होती. मुकेशने तिला अनपेक्षित असा मोठा धक्का तिला दिला होता. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.